असं टेम्पो भंगार साचलंय.
चार पाच टेम्पो.
हो, उद्या जर गाडी आली नाही बाबा भंगारची, इकलं का ती चार पाच लाख तर कुठे गेलं नाही तर.
चार पाच लाख का एवढं भंगार आहे होय. चार पाच लाख रुपये.
तुला काय माहिती, लय फायदा त्याचा या. चार पाच लोक गेले नाही, लगेच लगेच मी नवीनच गाडी घेतो या.
होय.
लगेच.
ठेव, मला तर पटकन आपलं जायचं आहे.
हा, तो एवढी काय गडबड आहे
हा, अरे पेरायचं आहे, ट्रॅक्टर तिथं उभा राहिलाय, बी आहे माझ्यापाशी, मग तर कोणापाशी?
तुमच्याकडे बी आहे होय. अहो आम्हाला पेरायच आहे की एवढी गडबड करून काय करायचं आहे?
काय अरे का तुला किती वेळा सांगेल तरी तू काय माझं ऐकून घेत नाही, तुझी तूच खरं करत बसायला लागला.
हा, असं आहे तर तुम्ही लेखी निघालाय म्हणा.
हो, लगेच मला जायचं आहे.
आम्ही म्हणतो थांबला असता बाय जरा.
अरे किती वेळा तुला सांगायचं?
हा, हा गप्पा गोष्टी काय प- पेरा पेरा सारखं पेरताय का?
हे बघ
हा
आता होती का माझी माझ्या निघते आपली गाडी लवकर.
सरपंच आहे मी गावचा, आणि कुशाल तुम्हाला भंगारा धंदा करायला सांगतोय काय?
बघा. हा,
अरे का कुशाल येऊ म्हणायला लागलाय तसा?
काय शिकवते काय शिकवते सरपंचाला बघा जाऊ.
हा, लगा काय?
काय सरपंच, तुम्हाला काय माहिती आहे का यात किती फायदा आहे ते?
होय.
मुंबईला माणसाने ह्याच्यावर भंगाराच्यावर बंगलं बांधल्याचं, ते बी सात सात माळ्याचं.
हा लगा.
आणि तुम्ही तर गावाला राहून काय, इथं गावाला किती भंगार पडलं इथं.
होय.
मी सांगतो एक काम करा, तुम्ही जावा ती राजीनामा द्या सरपंच पदाला आणि ह्या कामात घुसा.
ह ह.
ओ काका, आहे का भंगार?
अरे भंगारवाल्या, डबा आहे ती दोन, कसं घेणार?
हा, आलो आलो, थांबा. दोन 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 तीनच आहेत होय. अजून बघा काय.
हा, भरपूर आहे भंगार माझ्याकडे, कॅरेट ही भरपूर आहे ती माझ्याकडे.
हो,
हे का, दर सांग ना, हे जा कसं घेणार?
सात रुपये लेगी बघ. नाही हो, पुढे जात नाही हो काका.
होय, पंधरा रुपये डबा आहे, पंधरा रुपये डबा आहे.
हो नाही हो. आ, काय ह्याच्यामध्ये?
चल, त्यानं मुंबईला पाहुण्यानं बंगला बांधलाय, तर आपण दुबईला बांधू की दोघ जणी.
लगा हे मग चल बस.
सायकल घेऊन कुठं चाललाय?
अरे लागाय ना, मी कशाला आलं रे?
कोण यार ना म्या सोड की सायकल.
कुठून आलं? अरे गाडी सायकल पडेल तर.
अरे गाडी पडेल ना म्या. अरे ना म्या सरकी लागा ना म्या.
अरे गाडी पडेल.
अरे अतुल, तू बंगार माझी सायकल घेऊन कुठं चाललाय?
आला काही.
तुझी नाही लागा त्या ह्याच्या कोण आणली शंकर नाना कोण नाही शंकर नाना घेतली
माझी सायकल आहे.
लगाय कशाला नासका आलं?
त्याच्याकडून.
ए भांगार गेला, पत्रा गेला, घरावचे काढणार, फुगडे पत्र काढणार. ए भांगार देता का मावशे?
लोखंड वावटे.
ओ मावशी, भांगार आहे का?
आणि कवापासून हे तुम्ही चालू केलंय?